जे जे संपर्क प्रमुख असतात शिवसेनेचे, आपल्याला माहिती ताकद प्रत्येक जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख असतो, त्या संपर्क प्रमुखांचं पूर्ण लक्ष असतं. आता संपर्क प्रमुख अनेक ठिकाणी मॅनेज झाले असं सुद्धा बोलत होतं. त्याच्यामुळे अ उद्धव ठाकरेंनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, शिवसेनेने लक्ष दिलं पाहिजे की नेमकं काय चाललंय, पक्ष पोखरतोय कोण, हा सुद्धा लक्ष दिलं. कारण ही एक चिंतेची बाब आहे. लोकशाहीमध्ये जर बघितलं की भाजपला थोडी सोड जर आता सध्या जर बघितलं की अ शिवसेना, उबाठा गट आणि राज ठाकरेंनी ज्या प्रकारे अंगावर भाजपला घेतलंय, कुठलाही पक्ष घेत नाही, काँग्रेसची खूप खूप मोठी टीका भाजपवर करताना दिसत नाही. जे लोकशाहीला जे पोषक वातावरण आहे ते विरोधक मोठा स्ट्रॉंग असला पाहिजे, पण मात्र खालचे कार्यकर्ते जे कार्यकर्त्यांची निवडणूक असते बळ दिलं पाहिजे, सभा होत्या. जर मागच्या तुलनेने ह्या तुलनेने जर तुम्ही जो प्रश्न केला, मागच्या तुलनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे जे uddhav thackeray जे होते शिवसेना एकत्र, त्यावेळेस अनेक महानगरपालिकांमध्ये फिरले होते, प्रचार सभा घेतल्या होत्या. मात्र ह्यावेळेस फक्त मुंबईत एक दोन सभा घेतल्या, अक्षरशः वाऱ्यावर सोडलं त्यांनी. आणि इकडे जर उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करू, उत्तर महाराष्ट्र नाशिक एक सगळ्यात महत्वाची महानगरपालिका आहे, कुंभ
Danger, A I will take your job. This is just half the truth. The reality.
लावलं होतं आणि ही निवडणूक जी आहे गिरीश महाजननी खास करून इकडे लक्ष घातलं होतं. पण मात्र तिथल्या पत्रकारांशी आपण ज्यावेळेस शो केलं तर म्हटलं होतं की भाजपला ही सोपी निवडणूक होती, पण मात्र गिरीश महाजनमुळे ही निवडणूक अवघड झाली. पण मात्र आता जर एक्झिट पोल येतो तो भाजपपेक्षा शिंदे सेनेला सर्वाधिक जागा म्हटलंय, त्याच्यामुळे शिंदे सेना आणि भाजप एकत्र येणार होती, पण मात्र भाजपने आडमुठेपणा धोरण केलं. <clears throat> शिंदेनी शेवटच्या दिवशी रणनीती वेगळी केली आणि भाजपच्या वेगळे झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar बरोबर युती केली. त्याच्यामुळे इथे जर बघितलं तर सत्ता जर बघितलं ती शिंदे सेना आणि ajit pawar गटाची येऊ शकते असं सुद्धा एक चित्र आहे. पण मात्र जर आपण जर बघितलं की ह्या संपूर्ण याच्याकडे तर उबाठा गट जो आहे हा कमजोर होताना दिसतोय. पण मात्र नाशिकमध्ये
तर हे का असेल असं? म्हणजे हे सर्वसामान्य इथे सगळ्या लोकांना कळतं आहे, पत्रकारांना कळतं आहे, ते त्यांच्या नेतृत्वाला कळलं नसेल का?
बरोबर हा प्रश्न नेतृत्वाला कळत जरी असलं तरी पण मात्र जर आपण जर बघितलं की कुठेतरी म्हणजे अडकून राहिले ते, त्यांच्याकडे यंत्रणा जरी खूप मोठी स्ट्रॉंग असली, आदित्य ठाकरे युवा नेते होते, तिकडे दुसरे यांचे चिरंजीवी raj thackeray यांना जर सुद्धा काही महानगरपालिकेमध्ये जर फिरलं फिरवले असते तर थोडासा पक्ष जिवंत ठेवण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी त्याची गरज होती.
हम्म.
पण मात्र या ठिकाणी ते अक्षरशः सपसेल त्यांनी म्हणजे हत्यार टाकले होते महानगरपालिकांच्या महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
हे कार्यकर्त्यांनी सांगितलं, असं म्हटलं होतं की uddhav thackeray किंवा raj thackeray ठाकरेंना कोणी सल्ला दिलेला आणि कोणी मार्गदर्शन केलं चालत नाही, ते त्यांच्या पद्धतीने चालतात, असं सुद्धा एक बोललं राजकीय वर्तुळामध्ये.
अच्छा.
हा, असा एक त्याच्यामुळे तो एक आहे.
इथे आपल्या सोबत प्रकाश पाटील सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सध्या जो आता चर्चेचा रोख आहे तो असा आहे की या सगळ्या जे काही शिवसेना जी आता एक्झिट पोल मध्ये मागे दिसते आहे उद्धव ठाकरेंची, तर त्याच्यामध्ये नेतृत्वाने लक्ष दिलं नाही आणि ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवायला पाहिजे होती ती राबवली गेली नाही असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय, नक्की कुठे चुकलंय?
प्रचार यंत्रणा राबवली असं नाही, फक्त प्रचार करण्याची पद्धत ठाकरे गटाची वेगळी होती, मनसेची वेगळी होती. त्यांनी जाहीर प्रचार सभा न घेता जास्तीत जास्त प्रभागामध्ये कसे भेटी देता येईल यावर त्यांनी फोकस केला. प्रत्येक प्रभागात आदित्य ठाकरे असतील, raj thackeray असतील, उद्धव ठाकरे यांनी कधी नाही ते म्हणजे मधल्या काळात आदित्य एवढं म्हणजे फारसं काही मधल्या उद्धव ठाकरे फिरले नव्हते. मात्र आपल्याला या प्रचार या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे प्रचार प्रत्येक प्रभागामध्ये जाताना दिसून आले, raj thackeray जाताना दिसून आले, आदित्य ठाकरे जाताना आले, रश्मी ठाकरे सुद्धा अनेक प्रभागामध्ये अनेक वॉर्डामध्ये प्रत्येक शाखेला भेटी देण्यात आल्या. या हा एक त्यांना आणि त्यांनी फक्त एकच सभा घेतली. आणि असं नाही की विरोधकांनी पण फारसा मोठा प्रचार केला. विरोधक भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेनं पण याच गोष्टीवर फोकस केला की प्रभागामध्ये जाऊन शाखा भेटी देणं, भारतीय जनता पार्टीने एवढ्या याच गोष्टीवर जास्त फोकस केला. दोन्ही विरोधकांकडून पण आणि सत्ताधाऱ्यांकडून दोन्ही लोकांनी प्रभाग भेटीवर आणि शाखा भेटीवर जास्त भर दिला. आणि एकच सभा दोन्ही पक्षांनी मोठी एकच सभा घेतली, ते म्हणजे शिवाजी पार्कवर raj thackeray उद्धव ठाकरेंची झाली, eknath shinde devendra fadnavis फडणवीस झाली. फक्त प्रचाराचा जो पद्धत आहे ती ह्या वेळेस कुठंतरी बदलताना आपल्याला दिसली.
बरोबर आहे,
शाखा भेटीवर जास्त भर दिला गेला.
बरोबर आहे. म्हणजे काय थोडक्यात की हा झाला मुंबईचा विषय. मुंबईच्या बाहेरची स्थिती काय होती आनंद गायकवाड सर सांगतील. आनंद गायकवाड सर, मुंबईमध्ये हे म्हणाले जसं की इथे शाखा शाखांना भेटी द्यायच्या असतील, हे सगळेच उतरले असतील, पण ज्या पद्धतीने आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होत्या, तर इतर ठिकाणी जेवढ्या जेवढ्या पद्धतीने म्हणजे ज्या पद्धतीने त्यांना जायला हवं होतं ते गेले नाहीत आणि इथे सुद्धा शेवटी शेवटी खूप प्रचाराची यंत्रणा ही वेगवान झालेली दिसली.
नाही, अगदी बरोबर. तुम्ही कळीच्या मुद्द्याला हात घातले की लक्षात घ्या की ह्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या. शिवसेना असेल, मनसे असेल, यांचं थोड्याफार प्रमाणात अस्तित्व या एकोणतीस महापालिकांमध्ये किंबहुना छत्तीस जिल्ह्यांमध्ये आहे. त्या एकोणतीस मध्ये त्यांनी बघा प्राधान्य कशाला दिलंय, ज्या ज्या महानगरपालिकांमध्ये शिवसेनेला सुरुवातीच्या काळात जेव्हा त्यांचा संघर्षाचा काळ होता, ज्या महापालिकांनी साथ दिली त्या महापालिकांमध्ये अर्थातच त्यांच्या दोन प्रचार सभा झाल्या. एक झाली मुंबई, दुसरी झाली ठाण्याला आणि तिसरी झाली ही नाशिकमध्ये. कारण नाशिकमध्ये आपल्याला आठवत असेल की मनसेच्या स्थापनेनंतर नाशिकने नाशिककरांनी मनसेला तिथं महापालिकेत सत्ता करण्याची संधी दिली होती. त्यामुळे ह्या तीनच ठिकाणी त्यांच्या सभा झालेल्या आहेत. तसं बघितलं तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक नेते यांचा प्रभाव जास्त असतो राज्यातल्या नेत्यांपेक्षा. तर दुसरीकडे काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडीतील इतर घटक पक्ष असतील, याच्यामधला एक फरक दिसला की महायुतीचे सगळे बडे नेते या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये फिरताना दिसले. दुसरीकडे महाविकास आघाडीचे किंचित क्वचित लोक, बोटावर मोजण्या इतके नेते हे एकोणतीसच्या एकोणतीस महापालिकांमध्ये प्रचारात दिसले. हा एक माप दिलेला आहे. मात्र महायुतीमध्ये शिवसेना ठाकरे गट असेल आणि मनसे यांनी ज्या पद्धतीनं मुंबईत आघाडी केली आणि ते लढतायत, तर मला असं वाटतं की हे स्वतंत्र लढले तर त्याचा कदाचित कमी जास्त प्रमाणात फटका हा ठाकरे बंधूंनाच बसण्याची शक्यता आहे.
ए डोळ उघडे जरा.
आता बघा, मगाशी आपण जे बोलत होतो की बिनविरोध जे निवडून आले तर त्याच्यामध्ये ते जो एक कॉन्फिडन्स असतो तो कुठेतरी कमी होतो का, जेव्हा एखाद्या महानगरपालिकेमध्ये जर ऐंशी जागा असतील किंवा शंभर जागा असतील आणि त्यातले चौदा चौदा लोक
योगिता.
हे पक्ष जे आहेत, विरोधी पक्ष जे आहेत, तो अजित पवार अजित पवारांचा पक्ष असेल, शरद पवारांचा असेल, काँग्रेस असेल, ते यांच्या अगोदरच या ठिकाणी ताकद नाही. पण आत्मविश्वास खरा मोठा कुणाचा कमी झाला तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झाला. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या ठिकाणी या तिन्ही पक्षापेक्षा थोडीशी फार ताकद होती आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज मागे घेतले, त्यामुळे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आत्मविश्वास हा मनसेचा या ठिकाणी झाला.
पण हे जे अर्ज मागे घेतले गेले त्या मागे काही गणित होती का, जी चर्चा होती?
उमेदवार होत्या, पुरुष उमेदवार होते, राज ठाकरेंना ज्यांनी स्टेजवर बोलवलं, कल्याण डोंबिवलीचे होते, आणि त्यांना सांगितलं की सांगा तुम्हाला किती ऑफर दिली होती. त्यांनी सांगितली जे काय ऑफर ऑफर कोणी दिली, त्यांची नाव नाही सांगितले, फिगर सांगितली, याचे पुरावे नसतात. पण मात्र एक गोष्ट खरी आहे की हे शंभर टक्के जरी खरं नसलं मात्र हे शंभर टक्के खोटंही नाही, हे तितकंच खरं आहे. आणि दुसरीकडे ही एक बाब झाली आर्थिक आमिष दाखवण्याचं, दुसरीकडे अर्थात त्यांच्यावरती वेगवेगळे दबाव असू शकतात, जे आधी काही नेत्यांवरती विरोधी पक्षाचे झाले, नंतर त्यांना मग भारतीय जनता पक्षात घेऊन त्यांना अं, उमेदवारी म्हणा किंवा त्यांना क्लीन चिट देण्यात आली, अशाही घटना घडलेल्या आहेत. तर दुसरीकडे काही तांत्रिक मुद्द्यांवरती मात्र आक्षेप आहे. आपण बघितलं असेल की मुंबईतल्या कुलाबा इथं अं, काही यांनी आक्षेप घेतला इच्छुक उमेदवारांनी की आम्ही वेळेच्या आत सगळी प्रक्रिया पूर्ण केली, ते काही अनामत रक्कम भरायची असते ती भरली, अर्ज दाखल केला, मात्र आम्हाला शेवटच्या क्षणी आम्ही एबी फॉर्म द्यायला गेलो, आमचा अर्ज स्वीकारला गेला नाही, आम्हाला सांगितलं की वेळ, अशा तांत्रिक मुद्द्यातही काही लोक अडकले.
हम्म.
ते ज्या ठिकाणी सहासष्ट बिनविरोध निघाले ते काय सर्वच आमिषाचे बळी नव्हते.
हा, सगळ्यांच्याच बाबतीत नाही म्हणताय.
हा, त्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक लोकांचे उमेदवारी अर्ज बाद झाले. मात्र मला आता थोडी उलटी शंका पण येते. त्याचं कारण असं आहे की एक उमेदवार, दोन उमेदवार, तीन उमेदवार मॅनेज होतील, मात्र आपण जर बघितलं इच्छुकांची संख्या एका एका प्रभागामध्ये जर बघितली तर वीस वीस अठरा अठरा आहेत. तर हे इतके मॅनेज करणं हे एक कौशल्याचं काम आहे. मला वाटतं विरोधक जर ठाम राहिले असते तर कदाचित त्यांना ही नामुष्की सहासष्ट ठिकाणी तर फाईटच झाली असती, लढतच झाली असती.
बरोबर.
तर विरोधकांचीही तेवढीच चूक आहे.
याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की तिकीट वाटप करताना जे उमेदवार निवडले गेले त्यामध्ये हे विरोधी पक्षाचे जे नेते आहेत ते फसलेत असं नाही का वाटत?
शंभर टक्के मुश्ताक, अगदी तुम्ही महत्वाचे आहे की तुम्ही उमेदवारी देताना कुठल्या माणसांना देताय की जे पैशाला आमिषाला बळी पडू शकतात किंवा काय, म्हणजे कुठलाही काही होऊ शकतं. अंबरनाथ हे त्याचं चांगलं उदाहरण म्हणता येईल की अकरा बारा जे काही नगरसेवक होते काँग्रेसचे निवडून आलेले, तो अख्खा गट अख्खा गट जाणं हे धोकेदायक आहे. याचा अर्थ तुम्ही जर जे प्रश्न विचारला त्याचं उत्तर असं आहे की पक्षश्रेष्ठी जे आहेत त्यांनी सांगितलं सुरुवातीपासून की स्थानिक पातळीवरच्या निवडणूक आहे, स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत, तर जी जिल्हा बॉडी असेल किंवा तालुक्याची बॉडी असेल किंवा ते जे काही निवडणूक निरीक्षक असतील काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीमधल्या त्या त्या पक्षांचे, यांना कुठेतरी गफलत झालेली आहे.
हम्म.
किंवा असंही असू शकतं की ऐनवेळी काही इच्छुक म्हणजे जे प्रतिस्पर्धी आहे ज्यांना निवडून यायचं त्यांनी समोरच्या विरोधी उमेदवाराचे तिकीट मॅनेज केल्याचे सुद्धा असू शकतात की तुम्ही उभे राहा समोरून आणि आम्ही सांगू तेव्हा तुम्ही माघारी घ्या, असंही घडलेलं असू शकतं. अर्थात ह्या शक्यता आहे, खरं खोटं ते सत्ताधारी आणि विरोधक ज्यांनी कुणी सेटलमेंट केली असेल त्यांनाच माहिती.
मुळात आता सध्या राजकारणामध्ये पक्षनिष्ठा आणि विचाराची निष्ठा ही राहिलेलीच नाही. वरच्या मोठ्या नेत्यांमध्ये राहिली नाही तर ते खालच्या तळागाळातल्या नेत्यांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये कशी राहील, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
हम्म. आपण संतोष यांच्याकडे जाऊयात. तिथे मला एक विदर्भ आणि मराठवाड्याबद्दल विचारायचं आहे. तिथल्या ज्या महानगरपालिका आहेत तिथे नक्की आता तुम्हाला वाटतं दहा वाजल्यापासून मला वाटतं मतमोजणीला सुरुवात होईल, पण तिथे चर्चा काय आहेत लोकांमध्ये? म्हणजे लोक हे जेव्हा एखाद्या विशिष्ट पक्षाला मतदान करतात तेव्हा त्यांच्या समोर काय असतं आणि मराठवाडा आणि विदर्भाच्या मतदारांना काय दिसलं हे जरा थोडक्यात आम्हाला सांगा.
मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्र जर बघितलं, खास करून तुम्ही उल्लेख केला मराठवाडा मराठवाडा आणि विदर्भ, तर मराठवाडा जर बघितलं की शिवसेना ज्या की काळचा बालेकिल्ला होता, सर्वाधिक आमदार किंवा खासदार किंवा महानगरपालिका जर बघितलं की खास करून औरंगाबाद जर बघितलं की शिवसेना पहिलेपासून जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती एकत्र, त्यावेळेस सर्वाधिक जागा जे नेहमी आपल्याला माहिती आहे की तिथं नेहमी अं शिवसेना जिंकत आलेली आहे, भाजपबरोबर युती होती. मात्र ह्यावेळेस परिस्थिती वेगळी आहे. लोकांना असं वाटत होतं की जे हिंदुत्व जे होते की अं तो एक खास करून मराठवाडा जर बघितलं सर्वाधिक जास्त तिथे फक्त कुठला उमेदवार उभा केला पण तिथे एक हिंदुत्व हा एक महत्वाचा मुद्दा चालायचा आणि औरंगाबादमध्ये ती थेट जर बघितलं की त्याचा फायदा थेट शिवसेनेला व्हायचा आणि शिवसेनेचा महापौर बसायचा. आता परिस्थिती बदलली आहे, शिवसेनेमध्ये दोन गट पडले, भाजप सुद्धा औरंगाबाद मध्ये बघितलं तर औरंगाबादमध्ये भाजप, शिवसेना, शिंदे गट वेगळा आहे, उबाठा गट वेगळा आहे आणि मनसे लढते आणि काँग्रेस एकत्र लढते. पण तिथं एम I am ची ताकद जी आहे तिथं खूप वाढलेली आहे. आणि जर बघितलं की आता शिवसेनेमध्ये जे वाद चालू आहे म्हणजे उबाठा गटामध्ये, तिथे जे शिवसेनेचे दंगलीमध्ये गुन्हेगार शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी प्रवेश दिला तेव्हापासून वाद चालू आहे. त्याच्यामुळे हा एक विकासाचे मुद्दे जर बघितले ते बाजूला पडले आणि पक्ष पक्षांतर्गतच वाद कुरघोड्या चालू आहेत. खरं मुद्दे खरं वॉटर गटर मीटर हा महत्वाचा असतो, लाईटचा हे विषय असतात, ते ते विषय न होता हे राजकीय विषय येतात. तिथं आता जर बघितलं की आता अ खैरे आणि दानवे यांचं सुद्धा अंतर्गत जे आहे त्याचा फटका जो आहे शिवसेनेला बसेल आणि जी शिवसेना जी मजबूत होती, केडर सगळ्यात जास्त केडर शाखा त्यांच्या होत्या, जसं मुंबईला जसं आहे आजही मुंबईला शाबूत आहे, पण मात्र इतर ठिकाणी जर बघितलं की औरंगाबाद हा महत्वाची महानगरपालिका शिवसेनेसाठी होती. नेहमी म्हणायचे की औरंगाबाद, बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे मुंबई आणि औरंगाबाद हे माझ्यासाठी एकच आहेत असं नेहमी म्हणायचे, कारण म्हणून सत्ता तिथं औरंगाबाद येत होती. मात्र ह्यावेळेस चित्र वेगळं आहे. ह्यावेळेस जर आपण जर बघितलं की शिवसेनेमध्येच म्हणजे उबाठा गटात मध्ये दोन गट धरडीत पडलेले आहेत. चंद्रकांत खैरे आणि दानवे जे आहेत विरोधी पक्षनेते होते माजी, त्यांच्यामध्ये वाद चालले. काल सुद्धा त्यांची पत्रकार परिषद घेऊन आणि ज्या म्हणून जे गुन्हेगार त्यांना घेतलं त्याचं काही लोकांना आवडलं नाहीये, त्याच्यामुळे शिवसेनेमध्ये थेट फाटाफूट पडली. आणि दुसरं जे असं आहे की इथे एम I am जे इम्तियाज जलील यांचा जो पक्ष एम I am तो सुद्धा स्ट्रॉंग होताना दिसतोय. आणि इथे खास करून भाजप आणि शिंदे सेना यांच्यामध्ये हे जे मित्र पक्ष आहेत यांच्या मित्र पक्षामध्ये महाराष्ट्राने संपूर्ण बघितलं किती वाद झाला. तिथे अक्षरशः तिथे भाजपच्या काही मंत्र्यांना सुद्धा कार्यकर्त्यांनी तिकीट आपल्या नातेवाईकांना वाटले म्हणून तिथे अक्षरशः गाडी अडवून तिथे अक्षरशः शिवीगाळ सुद्धा केली भाजपच्या कार्यकर्त्यांनी. दुसरं असं आहे की जे तिथले पालकमंत्री आहेत शिरसाट यांनी सुद्धा भाजपला थेट म्हटलं की आम्हाला गाफील ठेवलं आणि ऐन वेळेस त्यांनी युती तोडली आणि तिथे सुद्धा तो वाद जो आहे तो आज सुद्धा कायम आहे. आणि कदाचित तिथे जे खरं करून शिंदे सेना आणि भाजप ते मित्रपक्ष mahayuti मध्ये त्यांच्यामध्येच खरी लढत होताना दिसते आणि एम I am ला बऱ्यापैकी जागा मिळू शकतात असं सुद्धा एक चित्र आहे. विदर्भाचा जर आपण विचार केला विदर्भामध्ये तर म्हणते काय तिथले मुद्दे होते. विदर्भामध्ये खरे जर बघितलं विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, अकोला ह्या महत्वाच्या महानगरपालिका, चंद्रपूर जर बघितली ही एक महत्वाची महानगरपालिका आहे.
हम्म
तिथे सुद्धा भाजपमध्ये अंतर्गत कुरघोडे मात्र ते एकत्र आले. चंद्रपूरमध्ये आपल्याला माहिती आहे की सुधीर मुनगंटीवार आणि भाजप थोडंसं काही तात्विक मतभेद आहेत, त्यांना मंत्रिपद दिलं म्हणून आज सुद्धा त्यांना राग आहे. पण इथे भाजप आणि काँग्रेस यांची सह लढत आहे तरी सुद्धा भाजप इथं पुढे दिसते. स्थानिक मुद्दे जर बघितले की नागपूरचा विकास हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अमरावतीमध्ये जर बघितले की ऐनवेळी नवनीत राणा आणि रवी राणा यांचा जो पक्ष आहे भाजपचा खूप जवळ होता, मात्र ऐनवेळेस त्यांची युती शेवटच्या टप्प्यात म्हणजे वाटप झाल्यानंतर शेवटच्या दोन दिवस अगोदर ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस त्यांनी वेगवेगळ्या आपले उमेदवार आम्ही भाजपला पाठिंबा देत नाहीये, त्यांच्यात वाद झाला आणि त्याच्यामुळे तो एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र आहे. म्हणजे कोणाच्या गोट्या कोणात आहेत तेच कळत नाही, कोण मित्र पक्ष कोण विरोधक हेच कळत नाही. हा एक ह्या महानगरपालिकांमध्ये चित्र दिसून आलं.
बरोबर आहे. याविषयी मी आता जरा पुन्हा एकदा आनंद गायकवाड यांच्याकडे जातो. आपण बघतोय की जे युती आणि दोन जी लढत झाली ती प्रामुख्याने युती आणि आघाडी यांच्यामध्ये झाली. तर सध्या यांच्यामधल्या ज्या जागा होत्या, आता मुंबईमध्ये काय परिस्थिती होती, काँग्रेस आणि वंचित, ठाकरे बंधू एकत्र, म्हणजे सगळा म्हणजे वेगळ्याच सगळ्या गोष्टी घडल्या. तर तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींमुळे किती परिणाम जाणवत असेल?
नक्कीच मुश्ताक, तुम्ही अगदी कळ्याच्या मुद्द्याला हात घातलेला आहे. तर पण मी थोडंसं फ्लॅशबॅक मध्ये नेतो की जेव्हा महाविकास आघाडी अस्तित्वात आली त्यानंतर तर मी तुम्हाला एक शरद पवारांचं महत्वाचं वक्तव्य पुन्हा एकदा फ्लॅशबॅक मध्ये जाऊन सांगतो.
हम्म
महाराष्ट्र जनसुरक्षा विरोधी विधेयक जेव्हा पारित झालं त्यानंतर पत्रकारांनी प्रश्न विचारला शरद पवारांना की महाविकास आघाडीने हे कसं काय मंजूर होऊ दिलं, तर त्यावर शरद पवारांचं उत्तर होतं की अपेक्षित असा विरोध संघर्ष महाविकास आघाडीनं एकत्रितपणे करायला हवा होता, तो केलेला नाही.
हम्म
त्याचा सरळ स्पष्ट अर्थ आहे की महाविकास आघाडीमध्ये जी एक संघपणा ठेवून जी भूमिका घेतली पाहिजे ती घेतली जात नाही. लक्षात घ्या की विधान परिषदेला आणि विधानसभेला अजूनही विरोधी पक्ष नेता पदरात ते वर ते पदरात पाडून घेऊ शकलेले नाहीत.
पाडू शकले नाही.
की एकी जर विरोधकांमध्ये नसेल तर मला सांगा ही ग्राउंडवरती काय फाईट करू शकतील? आणि स्ट्रॅटेजीवरती विरोधी पक्ष अजूनही एकत्र यायला तयार नाहीये, स्वतंत्रपणे लढतायत. आणि mahayuti मध्ये थोडं बहुत उन्नीस वीस असू शकतं किंवा आहे, पण ते त्या त्या पॉकेट्स आणि त्या त्या निवडणुकीपुरतं असतं. या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशात भारतीय जनता पक्ष हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. त्यामुळे अर्थातच शिवसेना असेल किंवा अजित पवारांचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, यांना कायम छोट्या भावाच्या भूमिकेत राहावं लागलं. महाविकास आघाडीमध्ये पूर्वी जेव्हा महाविकास आघाडीची स्थापना झाली तेव्हा उद्धव ठाकरेंचा शिवसेना जी आहे ती मोठ्या भावाच्या भूमिकेत होती. विधानसभेनंतर गणित बदललं आणि अचानक आता त्याच्यानंतरच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत येताना दिसते. हे चित्र बदलत राहील, पण मला असं वाटत नाही. मला खरी उत्सुकता आहे की आता या निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे आता काही तासानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र राहतील का, याबद्दल मात्र थोडी मला शंका आहे.
चर्चा आपण सुरू ठेवणार आहोत, पण आपण सध्या इथे ब्रेक घेतो आहोत.
नाही, नाही, याच्यात आनंद मी याच्यात एक, याच्यात एक, याच्यात.
नव्याने पुन्हा एकदा आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत आणि जे निकाल आहेत ते कशा पद्धतीचे असतील, कोण पुढे जात आहे, कोण मागे राहत आहे, कोण बाजी मारत आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्ही मॅक्स महाराष्ट्र पाहत राहा. एकोणतीस महानगरपालिकांचं महाकव्हरेज.